नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस. आपल्या सर्व संगमनेरकरांची संगमनेर सेवा समिती, आपली निशाणी सिंह. आपलं संगमनेर सुसंस्कृत, विकसित आणि महाराष्ट्राला हेवा वाटावं असं शहर आहे. सौ शहरी एक संगमनेरी ही आपली ओळख. आता हीच ओळख जपण्यासाठी, गोरगरिबांच्या हक्कांसाठी आणि संगमनेरचा स्वाभिमान टिकवण्यासाठी संगमनेर सेवा समिती निवडणूक निशाणी सिंह सिंह सिंह. बाळासाहेब थोरात साहेबांचे मार्गदर्शन, सत्यजित तांबे यांचे विजन आणि संगमनेरकरांचे प्रेम म्हणजेच आपली संगमनेर सेवा समिती. आपली निशाणी सिंह सिंह सिंह. नगराध्यक्ष पदासाठी संगमनेर सेवा समितीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे, निशाणी सिंह. सर्व स्वाभिमानी संगमनेरकरांनो, येत्या दोन डिसेंबर रोजी नगराध्यक्ष पदासाठी आणि आपल्या प्रभागातील उमेदवारांसाठी सिंह या चिन्हासमोरील बटन दाबून संगमनेर सेवा समितीच्याच उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी आहे सिंह.
संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस संगमनेर सेवा समिती प्रभाग क्रमांक सहा अ यामध्ये सौ वनिता संजय गाडे व प्रभाग क्रमांक सहा ब नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री गजेंद्र बजाबा अभंग उर्फ गजेंद्र नाना यांना आज जाहीर पाठिंबा देण्यासाठी आपले शंकरराव मुर्तडक सा सामाजिक कार्यकर्ते यांनी आज जाहीर पाठिंबा त्यांना दिलेला आहे. तर आज आपण अ, शंकरराव मुर्तडक यांच्याशी डायरेक्ट संवाद साधूया.
नमस्कार, मी शंकर भास्कर मुर्तडक, राहणार इंदिरानगर, प्रभाग क्रमांक सहा. आज मी म्हणजे माझ्या मिसेस या नगरपालिका दोन हजार पंचवीसमध्ये इलेक्शनमध्ये उभे होतात, परंतु विषय असा झाला का आमचे मोठे बंधू आदरणीय संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे यांच्या धर्मपत्नी सौ वनिता संजय उर्फ पिंटू गाडे यांचा आमचा पूर्वीपासून घरोबा असल्यामुळं मी आज माझ्या माझ्या मिसेस आणि मी आज या इलेक्शनमधून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच आमचे जुने ज्येष्ठ नेते आदरणीय गजेंद्र राणा अभंग यांना सुद्धा पाठिंबा देत आहे. तसेच आमचं वरचं सीट नगराध्यक्षपदाचं सौ मैथिली मैथिली सतीशदादा तांबे यांना पण जाहीर पाठिंबा, आणि तसेच यांनाच आहे तसंच पूर्ण गावाला पूर्ण गावातल्या पूर्ण आपले संगमनेर सेवा समितीच्या पूर्ण सदस्यांना हा जाहीरपणे आमचा पाठिंबा आहे. तसेच सर्व बांधवांना मी विनंती करतो का कुणी गैर गैर अफवा करू नका. हा शंभर टक्के आज सांगतो, उद्या सांगतो, परवाही सांगतो, हा पाठिंबा शंभर टक्के आहे म्हणजे आहे. आणि प्लस पिंटू भाऊंचं काम सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, विचार राजकीय क्षेत्रात कधी काम नाही केलं, पण सामाजिक क्षेत्रात कुठच्या अडी अडचणीत मौतिक कार्यात असो किंवा कुठले कुठल्याही सामाजिक, मी आता आमच्या मंडळाचं काम असतं भाऊ, थोडे वर्गणी लागन का भाऊ लगेच किती लागन, हा लगेच, म्हणजे असं कधी त्यांनी भेदभाव केला नाही. ते मंडळ काँग्रेसचं आहे का ते शिवसेनेचं आहे ते कुठलंही, त्या माणसाने आजपर्यंत कुठल्याही कुठल्याच माणसाला नाराज केलं नाही. त्याच्यामुळे हा मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलाने हा शंभर टक्के हा मन मोकळ्याने पाठिंबा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी मैथिली सत्यजित तांबे, चिन्ह सिंह, तसेच वनिता उर्फ संजय पिंटू गाडे, तसेच गजेंद्र बजाबा गजेंद्र अभंग नाना यांना तिन्ही सीटांना प्रचंड बहुमताने विजय करा. चिन्ह आहे सिंह. सिंह कधी एकटा येत नाही बरं का, जंगलाचा राजा आहे, शिवशिवने घ्या. <laughs> समजायला वेळ लागेल.
नामदार साहेबांनी केलेले कामं नामंजूर करायची, परत ते कुठून तरी मंजूर करून आणायची, हाच निधी तिकडे वापरायचा, हाच निधी. अरे काय, अरे खोटं खोटं नाही चालत. सुज्ञ मतदार झालेले आता, पूर्वीसारखे आडे अंगठे बाजार मतदार नाही राहिले. आता हा मतदार सुज्ञ आहे, ज्याला अंगठा आहे का अंगठा तो पण म्हणतो अरे असं आहे, अरे तसं आहे. हे समजून घ्यावा कृपया. सर्व संगमनेर शहरवासियांना पुन्हा एकदा विनंती आहे की मैथिलीताई तांबे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच वनिता संजय भाऊ पिंटू गाडे, संगमनेर सेवा समिती आणि ती आता सगळ्यांना माहितीच आहे, नामदार साहेबांनी चाळीस वर्ष काय नाही केलंय गावासाठी. आज तुम्ही कोपरगाव जाऊन बघा परिस्थिती, आठ आठ दिवस पाणी येत नाही. आज माझ्या घरात मोटर बटन दाबलं का वर तिसऱ्या फ्लोअरला पाणी आहे, किंवा खाली जरी नळ असला तरी पाणी आहे. डायरेक्ट निळवंडीची पाईपलाईन माझ्या घरात आहे. आज शहराला पाण्याचं त्यांचं सांगा तुम्हाला, पाणी सांगा, आरोग्य सांगा, काही नाही दिले ता तालुक्याला. फक्त विषय तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यात आहे ना, तालुक्यात फक्त नामदार साहेब अपघे राहिले म्हणून हा फुगा फुगला. आणि तुम्हाला आजही सांगतो, आता परत मीडियाच्या माध्यमातून परत त्या फुग्याला सांगा का फुगा गॅसचा असतो, हा फुगा फुटायला वेळ लागत नाही. परत मोठ्या मानाने पाठिंबा देऊन टाका. मी तसा पिंटू भाऊने दिला तसा मैत्री त्यांना परत एकदा विनंती त्यांना विनंती करतो त्या फुग्याला. माझ्यासारखा हाडाचा शिवसैनिक डायरेक्ट नामदार साहेबांच्या बगला जाऊन बसतो, याचं कारण तुम्ही समजून घ्या. कारण की अचानक आलेली हवा, हा गर्व, हा फुगा हा असा फुटणार या नगरपालिकेत आणि त्यांना माहितीच नाही अजून. हे संगमनेर शहर आणि तालुका हा जेवढा मांडीवर पण घेतो तेवढा कानामागून मारतो, एवढं समजून घ्यावा समोरच्यांनी आणि सोयीसुनी घ्यावा, कारण की एवढं सोपं नाही. हा तालुका फक्त नामदार साहेब हे अपघे होते यावेळेस, म्हणून आम्हाला आमच्यासारखे पैलवानांना खताळ साहेबांनी निवडून आणता आलं. पण आता ही लढाई सोपी नाही, हे लक्षात घ्यावी. कृपा करून त्यांनी पण असंच पाठिंबा देऊन टाका माहिती त्यांना, हीच त्यांना विनंती. कोपरगावपेक्षा मी एकच सांगतो, आपली शेजारी ग्रामपंचायत आहे तीस वीस पंचवीस किलोमीटर लोणी किंवा राहता तालुका घ्या. आज राहतीची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती का? बस स्टँड आहे का? कसं आहे ते बस स्टँड? आपल्या तालुक्यात संगमनेर तालुक्यात बस स्टँड घ्या, तुम्ही तहसील कार्यालय घ्या, कोर्ट घ्या. आज आपले कुठलाही अधिकारी, कुठल्याही पदाचा अधिकारी असो, क्लास वन असो, क्लास टू असो, क्लास थ्री असो, आज तो संगमनेर तालुक्यात किंवा शहरात जो बदली करून आला तो इथं घर घेऊन राहतो. याची परिस्थिती काय माहिती का? शहरात काहीच कमी नाही आपल्या. आपल्याकडे दहा रुपयाला पण जेवण भेटतं आणि शंभर रुपयाला पण जेवण भेटतं, ते पण उच्च दर्जाचं. हे आपल्या तालुक्याला दिलेलं बाळासाहेब थोरातांनी हे योगदान आहे, हे तुम्ही समजून घ्या. आणि मी म्हणजे जसं पक्षात काम करतोय, विकास सारखा धडाडीचं नेतृत्व म्हणजे विषय नाही, एक not is joke, इतका सुंदर स्वभावाचा माणूस विकास जांभळेसारखं. आज तो गणेश भाऊंचा, गणेश म्हणजे गुंजा म्हणजे माझा मामा, मी त्याला मामा, त्यांना मामाच म्हणतो.
पण विकास डमाळे विकास डमाळेसारखं नेतृत्व आज नामदार साहेब स्वतः त्यांचं इतकं कौतुक करतात विकास भाऊंचं, तर विषयच नाही. पण डायरेक्ट विकासचं नाव घेतलं की नामदार साहेब तर हसणार म्हणजे हसणारच, इतकं म्हणजे विकासचं आज. आणि तो खरंच आता परत प्रामाणिक शंभर टक्के परत आता कुठंच हलणार नाही विकास सारखा पोरगा. आणि खरंच चांगला माणूस आहे. मी सोबत आम्ही सोबत काम केलेलं आहे, सोबत बिझनेस केलेला आहे. विकास सारखा पोरगा खरंच होणे नाही शब्द.
आताच माझे छोटे बंधू शंकर मुर्तडक यांनी जे माहिती दिली आणि त्यांनी जे आमचं इंदिरानगर प्रभागात आम्ही काम करत असताना तसं आमचे मार्गदर्शक म्हणले तरी चालेल गजेंद्र नाना अभंग यांचं इथं पंधरा वर्षापासून सर्व लोकांच्या समस्येच्या अडीअडचणीच्या याच्यामध्ये उभे असतात ते. आणि त्यांच्यानंतर मी पण एक दहा वर्षापासून पूर्ण इंदिरानगरमध्ये कुठं दुःख सुखात म्हणा किंवा कोणत्या अडचणीत म्हणा किंवा कोणत्या काही धार्मिक कार्यात म्हणा, अशा सामाजिक कार्यात उभा असताना आमचे मित्र म्हणजे माझे छोटे बंधू शंकर मुर्तडक यांनी आपली कामाची पद्धत बघितलेली, ते पण माझ्यासोबत सामाजिक कार्य दहा वर्षापासून आहेच आहे, ते नाही असं नाही आहे. पण त्यांनी जो आज मनाचा मोठेपणा दाखवून आणि आमच्या विनंतीला मान देऊन जो प्रभाग क्रमांक सहा मधील आमच्या उमेदवारांना आणि संगमनेरमधील सर्वच संगमनेर सेवा समितीचे उमेदवार असतील सगळ्यांना पाठिंबा देऊन जे मनाचा मोठेपणा दाखवला, तर त्यांनी शंभर टक्के फक्त विकासाला साथ दिलेली आज. बाकी त्यांच्या या पाठिंब्याचा कुठल्याही कोणी गैर दुरुपयोग असा गैरअर्थ काढू नये, मी अशी सर्वांना विनंती करतो. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, त्यांच्या या मोठेपणाचं कारण म्हणजे संगमनेरमध्ये आज जे वातावरण आहे म्हणजे तीस झिरोच आहे. सत्यजित दादा तांबेंच्या मार्गदर्शनाखाली जे संगमनेरमध्ये जे धडाक्यात काम चालू आहे, कोणी कुठून येऊन द्या, कसंही वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करून द्या, पण शंभर टक्के संगमनेरमध्ये तीस झिरोच होण्याच्या मार्गावर आहे आणि चांगल्या पद्धतीने काम होत आहे. त्या सर्वांनी नागरिकांना पण माझी विनंती, तुम्ही सर्वांनी एक होऊन सतीश दादांच्या मार्गदर्शनाखाली जे काम चालू आहे तर त्यांना सर्वांनी सर्वांनी पाठिंबा द्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
ज्यांना ती मतं लोक टाकणार होती मोठ्या प्रमाणामध्ये ती आपल्याकडे वळवल्या, तो सांगणार आहे स्वतः जाऊन. आणि ते वनिताताईंना, वनिताताई गाडे सिंह निशाणी आहे त्यांची, ते सर्वांनाच म्हणजे ती असन किंवा मी स्वतः गजेंद्र अभंग असन, मैथिलीताई तांबे असन, यांना तो विनंती करून सांगणार आहे का सर्वांनी सिंहाचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने प्रतिसाद द्यावा असं तो आवर्जून सांगणार आहे. तरी आम्ही वार्डात जर फिरत असताना तसं पाहिलं तर अतिशय चांगलं वातावरण आहे आणि सर्वच म्हणजे संगमनेर शहरामध्ये तीस तर न नगरसेवक आहेच, म्हणजे निवडून येणारच आहे, पण नगराध्यक्ष पण आपले जास्तीत जास्त मताने विजय होतील अशी सर्वांची मत आहे असं मला एकंदरीत वाटतं. आणि मी शंकरराव आणि त्यांच्या पत्नी कांचनताई मी यांचं आभार मानतो. त्यांनी आमच्या म्हणजे आमचं त्यांनी मनाचा मोठापणा दाखवला आणि आमच्यावर विश्वास ठेवला, ते आमच्याबरोबर फिरणार आणि त्याच्यामुळं वार्डातलं वातावरण अतिशय आत अजून चांगलं कसं होईल त्याचा आम्हाला म्हणजे सांगायला अभिमान वाटतो. मी शंकररावचे परत एकदा आभार मानतो आणि त्यांनी त्यांनी आम्हाला इथून पुढं असं सहकार्य करावं आणि सत्यजित दादा आणि बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
थांबतो. जय हिंद.
नमस्कार. स- सध्या सगळीकडं संगमनेर नगरपालिका निवडणुकीची धामधूम चालू आहे. तर प्रभाग क्रमांक सहामधून आमची मिसेस वनिता संजय गाडे ही नगरसेवक पदासाठी आम्ही तयारी करत आहोत. तसंच पुरुषांमधून आमचे गजेंद्र अभंग म्हणून त्यांची एक उमेदवारी लागलेली आहे. तसंच आमच्या संगमनेर शहराच्या नगराध्यक्षपदासाठी मैथिली तांबे ह्या उमेदवारी करत आहेत. आमच्या तिघांच्याही कामाची एक पद्धत बघून आमचे आमदार सत्यजित दादा तांबे यांनी जे आमचे नावं सुचवले प्रभाग क्रमांक सहामध्ये, तर त्यांनी अतिशय एक तोलामोलाचे आणि समाजासाठी स्वतःला वाहून देणारे आणि यापूर्वी म्हणजे आता काही आमच्या प्रभागात म्हणा किंवा पूर्ण संगमनेरमध्ये बघा विरोधकांनी जे नगरसेवक दिलेले आहेत ते अचानक गडबडीत ज्यांचं सामाजिक कार्य कुठं पटकन कोणाला दिसलेलं नाही आहे, कधी लोकांच्या संपर्कात नाही आहे, असे उमेदवार समोरच्या पार्टीचे आलेले आहेत. आणि आमच्या पार्टीचे आमचे सर्वांचे लाडके आणि कणखर आम काम करणारे आमदार सत्यजित दादा तांबे यांनी प्रभाग पूर्ण पंधरा प्रभागामध्ये जे तीस उमेदवार दिलेले आहेत ते पूर्ण तोलामोलाचे आणि शंभर टक्के पूर्ण असं आमचं जे दादांनी जे संगमनेर सेवा समिती तयार केलेली आहे त्या संगमनेर सेवा समितीमध्ये तीसच्या तीस उमेदवार आमचे ब प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे, यात तीळ मात्रही काही शंका नाही आहे. तसंच आमची निशाणी आहे सिंह, ही सर्वांना आम्ही प्रभागात फिरत असताना माहिती करून दिलेली आहे. आमचे पूर्ण प्रभागामध्ये आत्तापर्यंत दादांच्या माध्यमातून, मैथिलीताईंच्या माध्यमातून जवळ पूर्ण प्रभागात दोन दोन ते तीन तीन राऊंड झालेले आहे. विरोधकांचं आजपर्यंत असं कुठलाही प्रकार दिसत नाही, पोचलेलेच नाही, अजून त्यांना चिन्ह नाही आहे. काही अपक्ष आहेत, काही पक्षाचे आहेत, तर त्यांचं ते चिन्ह पोहोचण्याचा ते प्रयत्न करताय. पण आम्ही जे ग्राउंड लेवलला होम टू होम बसतोय, लोकांशी चर्चा करतोय, तर लोकांचे प्रतिसाद इतक्या चांगल्या प्रमाणात आम्हाला मिळतोय. तर लोकांचा प्रतिसाद बघून आम्हालाही आनंद येतोय होत आहे कामासाठी. आम्ही जे एक दहा वर्षापासून आमच्या कुटुंबाने पण जे इंदिरानगर परिसरामध्ये जे पूर्वीचं वातावरण आणि आताचं वातावरण, आमदार डॉक्टर तांबे तसंच आमच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत त्या कामाची पावती आम्हाला मिळणार आहे. आणि त्यांच्या पावलावर पावलं ठेवून आम्ही पण एक छोटे मोठे कामं करण्याचा प्रयत्न करत. तसं आमच्या कामाची पद्धत म्हणजे एक दहा वर्षापासून एक इंदिरानगरमध्ये आम्ही एक महिलांचं संघटन केलेलं आहे. त्याचं एक नवरात्र उत्सव माध्यमातून जे नवरात्राचा कार्यक्रम करतो महिलांसाठी, तिथं शंभर टक्के आम्ही जे धार्मिक कार्यक्रम राबवतो त्यांचं नवरात्र उत्सवमध्ये जे दांडियाचा कार्यक्रम असेल, देवीच्या कार्यक्रमामध्ये जे महिला सगळे मिळून एकत्र गोळा होतात, तर पूर्ण इंदिरानगरचे लोक ते कार्यक्रमासाठी जमा होतात. काही मंदिरांचे जीर्णोद्धाराचे काम असतील, तसं इंदिरानगर गल्ली क्रमांक एकमध्ये आत्ताच नव्याने एक दोन दिवसापूर्वी त्या मंदिराचं पूर्ण काम झालेलं आहे. मूर्त्यांचं प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम झालेला आहे, मोठा भांडारचा कार्यक्रम झाला, तर तिथं पण एक आम्ही खारीचा वाटा घेतलेला आहे. तसंच आमच्या इथं महादेवाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरासाठी पण आम्ही आमचं कुटुंबाच्या वतीने जसं जमल तसं योगदान देत असतो आमचं. तसंच पाठीमागे एक आमच्या इंदिरानगरमध्ये म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, त्या म्हसोबाच्या मंदिराचं पण आम्ही मोठ्या प्रमाणात सुंदर काम केलेलं आहे. त्याच मित्रांना हाताशी धरून एक व्यायामशाळा पण आम्ही बांधलेली आहे. त्या व्यायामशाळेचं बांधकाम करत असताना आम्ही एक पंधरा वर्षापासून हे आमच्या मंडळाचे काही मुलं हाताशी धरून फटाके स्टॉल चालवत असताना त्या फटाके स्टॉलच्या माध्यमातून जे उत्पन्न होईल त्या उत्पन्नातून आम्ही एक नागरिकांना मदत पण करत होतो आणि त्याच्यातून उरणाऱ्या पैशातून आम्ही एक जिम बांधलेली आहे. त्या जिमचं कौतुक असं आहे, ते आता आमच्या इंदिरानगरमध्ये संगमनेर तालुक्यातून संगमनेर तालुक्याच्या बाहेरून जे अकॅडमीचे मुलं येत असतात पोलीस भरतीसाठी, ते बिचारे हातावरले मुलं असतात गल्लीतले, तर तिथं त्याचा त्या जिमचा उपभोग घेतातच, पण आम्ही त्या मुलांना पण कधी फीसाठी अडवत नाही आणि त्या जिमच्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांचं कल्याण झालेलं आहे. काही मुलं पोलीस भरती झाल्यानंतर आम्हाला भेटायला आलेले आहेत, त्यानंतर भाऊ तुम्ही जे व्यायामशाळेचं काम केलं आणि आम्ही तिथं ते जिम म्हणजे व्यायाम करू शकलो, तर आम्हाला गुडवेल असे भेटलं. आम्ही कोणी पोलीस भरती झालं, कोणी मोठ्या पदावर पोलीस भरतीमध्ये गेलेलं आहे. तर असं काही आम्हाला लोकांचा जो आशीर्वाद मिळतो तर त्याचाही आम्हाला आमचं जे जनतेने कौल दिलेला आहे, तर आमच्या ह्या कामाची पद्धत बघूनच पूर्ण इंदिरानगरमधील जनतेने आम्हाला असा पाठिंबा दिलेला आहे की बाबा आम्हाला ते भरघोस मताने विजयी करणार आहे. तरी मी परत एकदा तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, इथून मागे आम्ही जे सामाजिक कार्य केलेलं आहे दहा वर्षापूर्वीपासून, इथून पुढं पण तेच काम करत राहू. एक आम्हाला भरघोस मताने विजयी करा ही नम्र विनंती.
अशी कोणती कामे राहिलेली?
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.